हॅलो फ्रेंड्स, Marathi Swad Gharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण दिल्लीचा फेमस दही चाट पाहणार आहोत. पाहूया साहित्य. 1 वाटी मैदा, 1 वाटी रवा, पाव वाटी बेसन, चवीनुसार मीठ. तर आता कृतीकडे वळूया. सर्वप्रथम आपण मैदा चांगला चाळून घेणार आहोत. मैदा चाळून झाल्यानंतर आता आपण रवाही चाळून घेऊया आणि आता बेसन ॲड करूया. हे सर्व चाळून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालणार आहोत. तेल घातल्यानंतर आपण हे पीठ चांगलं एकजीव करून बघणार आहोत. जर ह्याची मूठ तयार झाली आणि जर ती पुन्हा फुटली तर आपलं हे तेल हवं तितकंच गरजेचं आहे, ह्याहून जास्त घालायचं नाही. आता तुम्हाला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये ओवा घालायचा असेल तर तुम्ही तो आवडीनुसार घालू शकता, नाही घातला तरीही चालतो. आता ह्याचं पीठ चांगलं मळून ह्याला वरून पुन्हा एकदा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि हे पीठ चांगलं झाकून ठेवायचं आहे. यामुळे यातील रवा आहे तो फुलण्यास मदत होतो. आता आपलं हे झाकून ठेवलेलं पीठ आपण पुन्हा एकदा आता लाटायला घेणार आहोत. ह्याची पापडी करायची आहे. पुन्हा एकदा पीठ चांगलं मळून घेऊया आणि ह्याची एक मोठी अशी पोळी करायची आहे. पोळी करताना ही लांब लचक अशी मोठी तुम्ही पोळी करू शकता. मी एवढी त्याची जाडी घेतलेली आहे. काट्याच्या मदतीने आता आपण त्याच्यावर छिद्र करून घेणार आहोत. वाटीच्या साहाय्याने मी सेम आकाराच्या ह्या पापडी करून घेत आहे. यामुळे एकाच आकाराच्या आपल्याला पापडी मिळतात. आता तुम्ही पाहाल तर आपली ही पापडी आता रेडी झालेली आहे. आता आपण ही गरम तेलामध्ये चांगली कुरकुरीत अशी तळून घेऊया. तुम्ही पाहाल तर आपली पापडी आता इथे रेडी आहे आणि ही अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे. आता आपण चटणी करणार आहोत. मी 2 चमचे गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटी गोळी चिंचेचा गोळ घातलेला आहे. 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि आता आपण हे गॅसवर गरम करत असताना आपण ह्याच्यामध्ये एक संकेश्वरी मिरची देखील ॲड करणार आहोत. तसेच चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि ह्यालाच उकळी आल्यानंतर आपली ही चटणी आता आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. अशा प्रकारे आपली ही आंबट गोड तिखट चटणी तयार आहे. आता आपण तिखट चटणी करणार आहोत. यासाठी काही मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या, लिंबाचा रस, आलं, कढीपत्ता आणि कोथिंबीर. हे सर्व साहित्य आता आपण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. सर्वप्रथम मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण, आलं, कढीपत्ता आणि कोथिंबीर. यामध्ये तुम्ही गरजेनुसार पाणी घालून घेऊ शकता आणि वरून लिंबाचा रस ॲड करत आहोत. अशा प्रकारे आपली ही तिखट चटणी तयार आहे. आता आपण papdi chaat बनवणार आहोत. त्यासाठी मी ही इथे साहित्य घेतलेलं आहे. सर्वप्रथम आता आपल्याला पापडी आहे ती कुस्करून घ्यायची आहे. मी पापडीचे काही तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्या पापडीवरती आपण उकडलेला बटाटा आहे तो आपण ॲड करणार आहोत. त्याच्यानंतर आता आपण कांदा देखील त्यावर ॲड करणार आहोत. इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता आपण टोमॅटो ॲड करूया. आता पहिली मी तिखट चटणी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवं तेवढं तिखट घेऊ शकता. मी इथे 2 चमचे तिखट चटणी घेतलेली आहे आणि आता गोड चटणी देखील आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. ही आपली आंबट गोड तिखट अशी गोड चटणी आहे. यामुळे खाण्यासाठी दही पापडी चाटमध्ये एक वेगळीच मजा येते. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये दही ॲड करायचं आहे. दही ॲड करताना तुम्ही त्यामध्ये थोडीशी साखर देखील घालू शकता, जर तुम्हाला खूपच आंबट नको असेल तर. मी यामध्ये साखर घातलेली नाही आहे. आता मी ह्याच्यामध्ये तिखट चण्याची डाळ आहे ती ॲड केली आहे. त्यानंतर बुंदी घालते, वरून चणे. तुम्हाला हवं तितकं तुम्ही ह्यामध्ये साहित्य ॲड करू शकता. आता तिखट मसाला जो आहे तो मी ॲड केलेला आहे आणि वरून मीठ घालणार आहे. आता आपण यावर कोथिंबीर आणि शेव घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा दह्याचा लेयर लावणार आहोत. अशा प्रकारे आपला दिल्लीचा फेमस dahi papdi chaat रेडी आहे. तुम्हीही घरी करून पहा आणि कसा होतं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा.